नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. मी बाळासाहेब गुंजाळ, मुक्काम पोस्ट दैत्य गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आज आपण तैवान पिंकच्या बागेत आलेलो आहे, आपल्या एक नंबरच्या बागेत, आणि पूर्ण झाडाचे आपण निरीक्षण करणार आहोत की किती फुटवे आणि किती कळी लागलेले आहे. त्यांनी साधारणतः एक दहा जानेवारी ते वीस जानेवारी किंवा पूर्ण जानेवारी ज्यांनी छाटणी घेतली त्यांच्या बागेच्या कंडिशन मी पाहिल्या बऱ्याच जणांच्या मागं पुढं होताना दिसतंय, परंतु आपला जर पूर्ण बाग पाहिला तर अतिशय छान पद्धतीने फुटवा आहे आणि प्रत्येक फुटव्यावरती कळीची सी संख्यासुद्धा भरपूर आहे. तर या ठिकाणी पाहिलं तर अगदी सहा कळ्या आहेत, त्याच्या शेजारची तर चार कळी आहे आणि पूर्ण झाडावरती जरी नजर टाकली बारीक एकदम तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीच्या कळ्या आहेत. म्हणजे चार चार सहा सहा कळ्या एका एकाच फांदीवरती आहेत आणि पूर्ण झाडाचा विचार केला तर भरपूर कळ्या असतील, मोजल्या तर दोनशे अडीचशे तीनशेसुद्धा भरू शकतात. पूर्ण झाडाला आपण निरीक्षण केलं तर भरपूर मोठ्या प्रमाणात कळी आहे. आपण हेच आज पाहायचा प्रयत्न करणार आहेत की आता जे काही इतका कडक उन्हाळा आहे, आज बारा मार्च दोन हजार पंचवीस ही तारीख आहे आणि इतका कडक ऊन असताना देखील अतिशय चांगल्या पद्धतीचा फुटवा आणि फुटव्याबरोबर कळींची संख्यासुद्धा भरपूर आहे. तर त्या सगळ्या गोष्टीमध्ये नियोजन फार महत्त्वाचं असतं आणि योग्य जर नियोजन झालं तर आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने रिझल्ट आपल्याला भेटत असतात. त्यामुळे खतांचा असेल आणि पाण्याचं नियोजन असेल, हे मी योग्य पद्धतीने केलं. तर अगदी सुरुवातीपासूनच खतांचं नियोजन आणि पाण्याचं नियोजन चांगलं केल्यामुळं आपल्याला झाडावरती पूर्ण जर नजर टाकली तर त्याची झाडाची काही ग्रीनरी आहे ती खूप चांगल्या पद्धतीची आहे. कुठे पर पद्ध कुठे आपल्याला झाडं पिवळं पडलेलं दिसत नाही किंवा वांज फांदीची मागल्या वर्षीचा जास्त प्रॉब्लेम होता की बऱ्याच ठिकाणी छाटणी झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी वांज फांदी निघल्या होत्या, ते पण आपल्याला बागेमध्ये कुठे दिसत नाही. तुम्ही अगदी कोणत्याही फांदीला जर आपण ब बारकाई निरीक्षण केलं तर प्रत्येक फांदीमधून आपल्याला आज कळी निघताना दिसून येत आहे आणि कळी ब्रँचेस तर आहेत पण त्याच्याबरोबर कळीसुद्धा चांगली निघत आहे. आपण प ही पूर्ण लाईनच चेक करणार आहोत, असं काही नाही का दोन झाडं दाखवले आणि काहीतरी चुकीची माहिती दिली. आपण प्रत्येक जरी झाडाला पाहिलं, आता हे झाडांसुद्धा पाहिलं, आता ह्याची आपण छाटणी घेतली होती, हे पाहा इथं हे इथंसुद्धा कळी आहे, इथे कळी आहे, याच्यासुद्धा कळी आहे, इथंसुद्धा कळी आहे, इथंसुद्धा कळी आहे, इथंसुद्धा कळी आहे, इथंसुद्धा कळी आहे आणि हे हे ह्यासुद्धा फांदीला आता एक कळी निघलेली आहे. आता पूर्ण जर सगळ्या ब्रँचेस इथं दहा बारा ज्या काय पंधरापर्यंत ब्रँचेस आहे तर सगळ्याला कळी लागलेली आहे. इथं जरी छोटी कळी, इथं सुद्धा ही छोटी फांदी आहे. आता या छोटी फांदी फांदीमध्ये सुद्धा तीन ब्रँचेस आहे आणि तीन ब्रँचेसला जर पाहिलं तर आपल्याला बारा फळं आपल्याला या ठिकाणी कळी लागलेली दिसून येत आहे. अशा पूर्ण जर लाईनच्या लाईन आपण चेक करत चाललो तर पूर्ण बागेत आपण चक्कर जरी मारले तर अशाच पद्धतीची कंडिशन आपल्याला पूर्ण बागेत दिसत आहे. आणि अशा जर पद्धतीची कंडिशन राहिली तर आपल्याला टनेज चांगलं निघणार आहे आणि टनेजबरोबर उत्पन्न देखील चांगलं भेटणार आहे. परंतु योग्य ती काळजी घ्यायचं घेणं फार गरजेचं आहे, कारण की जसं जसं ऊन वाढते तसं तसं वातावरण बदल बदलते. आता आज साधारणतः एक पंधरा सोळाला थोडं वातावरण बदलणार आहे असं सांगितलं आहे, पंधरा मार्च सोळा मार्च सतरा मार्चला, त्यावेळेस सुद्धा योग्य ती काळजी घेणं फार गरजेचं आहे. आणि योग्य फुटव्यांची संख्या असेल तर निश्चित स्वरूपात आपल्या फळांची संख्या वाढणार आहे आणि फळांची संख्या वाढल्यावर आपलं टनेज वाढणार आहे. आणि हेच मी दाखवायचा प्रयत्न करतो आज फक्त की आपल्याला त्याच्यामध्ये विशेष सांगण्याजोगं जरी काही नसलं तरी आपल्याला झाडाची कॅनोपी कशी मेंटेन करायची आणि फुटवे कसे निघले पाहिजे, किती माल लागला पाहिजे. आता ह्या ह्या फांदीला जरी आपण निरीक्षण केलं तर आपल्याला इथे एक दोन तीन चार पाच सहा सात सात ब्रँचेस आहे. आता हे सात ब्रँचेस जे आहेत, ज्या काय फांद्या आहेत पूर्ण, या सात ब्रँचेसला पूर्ण प्रत्येक फांदे जे काय ब्रँचेस आहेत त्याला चार चार फळं लागलेली आहेत. हे पाहिले तर प्रत्येकाला चार चार फळं लागले आहेत. इथंसुद्धा तशीच कंडिशन आहे. आता इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, आता ह्या ह्या एका फांदीला बारा ब्रँचेस म्हणजे बारा फुटवे झाले आणि बारा फुटव्यांना आता प्रत्येकाला चार चारचीच कळीची सेटिंग आहे. आणि चारची चार चार कळीची जरी धरली तर बारा दोन चोवीस आणि चोवीस अठ्ठेचाळीस, म्हणजे अठ्ठेचाळीस फळं आपल्याला ह्या फांदीवरती भेटणार आहे. म्हणजे असं जर पूर्ण झाडाचा जर आपण अभ्यास केला तर झाडाला कमीत कमी दोनशेचे फुट जे काय फ फळांची सेटिंग आहे ती आता व्हायला सुरुवात झाली आहे. फक्त सेटिंग नुसती कळी लागून लागणंच महत्त्वाचं नाही, तर ती सेट होणं पण गरजेचं आहे. त्या दृष्टीने सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. असं मी प्रत्येक झाडाचा तुम्हाला जा जाऊन दाखवणार आहे की दोन झाडं दाखवलीत आणि बाकीचा बाग दाखवला नाही असं होणार आहे. प्रत्येक झाडावरती निरीक्षण केलं तर तीच परिस्थिती पाहायला भेटते. तुम्ही दुसऱ्या लाईनला जर चेक केलं तरी तसंच आहे. आता ह्या फांदीला जर आपण पाहिलं तर दुसऱ्या झाडाची दु दुसरी लाईन आहे, आता ही पाहू शकता. इथंसुद्धा तशाच पद्धतीच्या काही ब्रांचेस आहे, असे फोटो निघले. आणि ही जाड फांदी आहे, ह्या जाड फांदीवरती सुद्धा आता ही इथं कळी लागलेली आहे, इथंसुद्धा वरती कळी लागलेली आहे, याच्यातसुद्धा कळी निघलेली आहे, याच्यातसुद्धा आहे. म्हणजे ज्या ज्या ब्रँचेस निघल्या त्या प्रत्येक ब्रँचेसला आता आपल्याला कळी भरपूर मोठ्या प्रमाणात निघते निघताना दिसून येत आहे. फक्त आता जसं ऊन वाढते तशी आपल्याला ही कळीची गळ होणार नाही सेटिंग झाल्यानंतर, त्याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. योग्य ते खतांचा आपण काय वापर केला आहे आणि कशा पद्धतीने वॉटर सोल्युबल दिले असतील किंवा काय दिले असेल ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त आज आपण हेच दाखवण्याचा प्रयत्न केला की प्रत्येक झाडाचं जर निरीक्षण केलं तर फुटव्यांची संख्या आणि ह्या जे काही कळ्या निघल्या त्या कळ्यांची संख्या दाखवण्याचा आपल्या यामध्ये उद्देश आहे. आणि जे करून जेणेकरून आपण शेतकऱ्यांना समजलं पाहिजे की आपला बाग कसा आहे आणि आपल्याला याच्यामध्ये आणखी काय प्रयत्न गरजे करणं गरजेचं आहे की किंवा आपला याच्यापेक्षाही चांगला आहे हे आपल्या लक्षात येणार आहे. इतर शेतकऱ्यांना याच्यातून मार्गदर्शन भेटतं आणि त्यातून त्यांना त्याचा फायदा होताना दिसून येत आहे. धन्यवाद.